नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण स्पष्टीकरण करूया. बातमी आहे आनंदाची खुशखबर, उच्च न्यायालयाचा निर्णय, या कर्मचाऱ्यांसाठी शासनाकडून आदेश निर्गमित. चला तर पाहूया स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण बातमी. कर्मचाऱ्यांसाठी सरकारने घेतला धडाकेबाज निर्णय, तर कर्मचाऱ्यांना होणार मोठा फायदा. या संदर्भात या व्हिडिओतून चला तर पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आणि ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्रांना शेअर करून लाईक करायलाही सुद्धा विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. कर्मचाऱ्यांच्या बाबतीत उच्च न्यायालयाचा महत्त्वपूर्ण निर्णय जाणून घेऊया आपण. कर्मचाऱ्यांच्या संदर्भात प्रशासनाकडून महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला आहे. सदर निर्णय हा माननीय उच्च न्यायालयाने दिला आहे. शासन सेवेत समायोजन या संदर्भामध्ये माहिती पाहूया. शासन सेवेत समायोजन, ज्या कर्मचाऱ्यांच्या सेवा ह्या 10 वर्ष पूर्ण झालेल्या आहे अशा कंत्राटी व रोजंदारी कर्मचाऱ्यांच्या सेवा ह्या शासन सेवेत सामावून घेण्याचे निर्देश दिले असून सदर निर्णय हा सर्व विभागातील कर्मचाऱ्यांना लागू राहणार आहे. या निर्णयामुळे कंत्राटी रोजंदारी कर्मचाऱ्यांना सेवेची सुरक्षा मिळणार आहे. त्यानंतर या कर्मचाऱ्यांसाठी किमान वेतनही सुद्धा निर्धारित केलेले आहे. किमान वेतन संदर्भामध्ये स्पष्टीकरण पाहताना किमान वेतन सध्या शासन सेवेत कंत्राटी तसेच रोजंदारी तत्वावर अनेक कर्मचारी कार्यरत आहे. अशा कर्मचाऱ्यांना किमान वेतन देखील मिळाले नाहीत, अशांना किमान वेतन दिले जावेत अशाही सूचना माननीय उच्च न्यायालयाने दिल्या आहेत. त्यानंतर या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांना भविष्यात नोकरीची सुरक्षितता व हक्क प्रदान करण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे. तसेच कंत्राटी व रोजंदारी तत्वावर कार्यरत असलेल्या 10 वर्षा सेवा केल्यानंतर सेवेत कायम करण्याची किंवा सेवेत कायम राहण्याची हमी सुद्धा प्रदान करण्यात येणार आहे आणि प्रदान होणार आहे.
यापूर्वी न्यायालयातील अनेक प्रकरणानुसार आदिवासी विकास विभाग, सार्वजनिक आरोग्य विभाग, जलसंपदा विभाग, शालेय शिक्षण विभाग, सामाजिक न्याय विभाग अंतर्गत कंत्राटी तत्वावर 10 वर्ष पूर्ण झालेल्या कर्मचाऱ्यांना सेवा या शासन सेवेत कायम करण्यात आल्या आहेत. आणि म्हणूनच करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.